नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे आणि पालकाची आपल्याला अगदी टम्म फुगलेली आणि कुरकुरीत भजी करायची आहे. तर अगदी मस्त लागतील आणि करायला खूप सोपे आहे. कोणालाही जमेल अशा टिप्स आहेत मी इथे सांगितलेलं आहे. आणि कुरकुरीत वरचं जे आपण सारण केलेलं आहे बेसन पिठाचं ते अगदी कुरकुरीत आहेत आणि पालक भाजी जी आतली आहे ती अगदी नरम आहे. तर अगदी टम्म फुगलेले आणि मस्त लेयर पडलेले आहेत परत त्याच्या, छान लागतील खायला. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर ते कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं, इथे पालकाची जी पानं आहेत ती निवडून घेतलेली आहे. आपल्याला पानं व्यवस्थित घ्यायची आहेत. तर इथे पालकाची पानं घेतलीत मी. तर आता आपल्याला घ्यायचं आहे चांगलं 2 वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे. तर मी इथे आपलं 2 वाट्या बेसन पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये घातलं आहे 2 चमचा कॉर्नफ्लॉवर. 2 वाट्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आपल्याला. तर आता त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर ते मीठ घालून झाल्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण मी एकत्र कुटून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट घालायची आहे आपल्याला. त्याने काय होईल, पकोड्याला तुमच्या छान चव येईल. आणि कोथिंबीर घालायचं आहे त्यामध्ये. कोथिंबीर झाला की लगेचच आपण त्यामध्ये आता रईच्या सहाय्याने आपल्याला अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर पाणी घालायचं आहे. अगोदर पाणी नाही घालायचं आहे, अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स झालं म्हणजे काय होईल, आपलं जे आपण हिरवी मिरची पेस्ट जी घातलेली आहे ती अगदी व्यवस्थित मिक्स होईल बेसन पिठामध्ये. आणि नंतर आपल्याला आकाराने त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अर्धी वाटी मी त्यामध्ये पाणी घातलं आहे, तर मला वाटतं अजून पाणी घालायची गरज पडणार नाही आहे. जर लागत असेल तर तुम्ही त्यानुसार पाणी त्यामध्ये घालू शकता. तर इथे व्यवस्थित आपण रईच्या साहाय्याने घोटून घेतलं आहे आणि घोटताना फक्त काय करायचं, चांगले 2 मिनटं आपल्याला हे बेसन पीठ घोटून घ्यायचं आहे. तर मी परत एकदा सांगते, आपल्याला हे जे बेसन पीठ आहे चांगलं 2 मिनटे घोटून घ्यायचं आहे, म्हणजे वरचा भाग कुरकुरीत आणि फुगूनसुद्धा येईल. म्हणजे पालकाचं जे पान आपण तळून घेतो ना ते अगदी फुगल्यासारखं, टम्म फुगल्या पुरीसारखं फुगून येतं आहे, अगदी छान लागेल खायला. तर इथे व्यवस्थित आपलं बेसन पीठ भिजून झालं आहे. तर मी चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला एकदा दाखवते पातळ किती केलं आहे आपण ते, म्हणजे तुम्ही त्यानुसार करू शकता. बेसन पीठ आपल्या पालकाच्या पानाला चिटकेल अशा पद्धतीचं पातळ करायचं आहे. तर मी स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीत ठेवून दिलेली होती पानं. मग आपल्याला आता डायरेक्ट काय करायचं, जे बेसन पीठ आहे त्यामध्ये डीप करायचं. मी अगोदरच तेल तापायला ठेवलेलं आहे. तर तुम्हाला पालकाचं पान मी बेसन पिठामध्ये मिक्स म्हणजे डिप करून दाखवते, म्हणजे बुडून दाखवते. आणि त्याला चांगलं व्यवस्थित फक्त आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर काय करायचं, आपण बेसन पिठाचं जे भांडं आहे ते जवळ घ्यायचं आहे आणि कढईजवळ आपल्याला नेऊन अलगद सोडायचं आहे. म्हणजे त्याचं बेसन पीठ आतपर्यंत आपण तेलामध्ये टाकेपर्यंत खाली उतरून नाही आलं पाहिजे, म्हणून जवळ भांडं घ्यायचं आणि लगेचच आपल्याला ते टाकता येईल. तर थोडंसं वरतून तेल घालायचं, म्हणजे काय होईल, उलटल्यानंतर तुमचं जे वरचा भाग आहे तो कढईला चिटकणार नाही आहे. तर इथे पुरीसारखं आपलं पान फुगतंय, म्हणजे भजे जे आहेत ते फुगतायत, तुम्ही बघू शकता. तर आपण त्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे ना, त्याने काय होतं, अगदी कुरकुरीतपणा येतोय आणि चवीला पण खूप छान लागतंय पान. तेलकट अजिबात होत नाही आहे. म्हणजे तुम्ही तव्यावर जरी भाजायचं म्हटलं ना तरीही तुम्ही करू शकता. नॉनस्टिकचा तवा घ्या किंवा लोखंडी तवा घ्या, त्यावर सुद्धा तुम्ही ही पालकाची पानं भाजू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे पान तळून घ्यायचे दोन्ही बाजूने, म्हणजे चांगलं कुरकुरीत तळून घ्यायचं, म्हणजे छान लागेल चवीला.
तुम्ही जर हे पानं मिरचीसोबत म्हणजे मिरची तळली त्यासोबत जरी खाल्ली ना तरी छान लागतील किंवा वरण भात केला त्यासोबतसुद्धा खूप छान लागतील. तर हे पालकाचे पानं आपण अगदी व्यवस्थित कुरकुरीत मी तुम्हाला दाखवलं व्यवस्थितपणे, म्हणजे आपल्याला तळताना व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूने जर तळल्या गेले तर अगदी व्यवस्थित होतील ते. तर चाळणीच्या साहाय्याने मी त्यामध्ये काढून घेतले आणि दुसरंसुद्धा पान त्यामध्ये टाकते. तुम्ही बघू शकता चांगलं मोठं पान आहे, ते सुद्धा मी त्याला बेसन पीठ लावून घेतले, ते सुद्धा अगदी टम्म फुगते. तर तुम्ही इथे बघू शकता आपण पुऱ्या कशा तळतोय तशाच पद्धतीचं मस्त टम्म फुगतं हे पानसुद्धा. फक्त बेसन पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित क्वांटिटी करायची, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूने हे सुद्धा पान आपण इथे तळून घेणार आहोत. म्हणजे चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित तळल्या जाईल तितकं कच्चं राहणार नाही आणि खायलासुद्धा खूप छान लागेल, म्हणजे कुरकुरीत लागेल. तर इथे चांगला रंग बदललेला आहे. मी दोन्ही बाजूने एकसारखं पलटून आलट पलट करून त्याला व्यवस्थित तळून घेतले. तर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने ते सुद्धा बाहेर काढून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचं आहे. तिसरंसुद्धा तुम्हाला पान परत दाखवते फुगलं की नाही. तुम्ही परत म्हणाल हे दोनच पानं फुगलेत, पण सगळेच पानं कसेही टाका तुम्ही अगदी टम्म फुगतील आणि फक्त तळताना आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला तळून घेतोय. तर हे अगदी टम्म फुगलेले पानं आपले रेडी झालेले आहेत. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा हे पालक भजे तुम्हाला कशी वाटत आहेत तर, कारण तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला कळेल आणि बघितल्यानंतर खरंच खावंसे वाटणारे आहे ते पालक भजे. तुमच्याकडे आजच पालकाची भाजी घेऊन या आणि नंतर संध्याकाळी तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमचे पालक भजे कसे झाले. तर तुम्ही कढी भात केला त्यासोबत खायलासुद्धा करू शकता किंवा वरण भात केला त्यासोबतसुद्धा खायला करू शकता, वरणपोळी जरी केली त्यासोबतही करू शकता. तुम्ही कशासोबत आणि नुसते जरी खायचे म्हटलं तर तुम्ही मस्त मिरची तळायची आहे आणि खायला कुरकुरीत पालक भजे. थंडीचं वातावरण म्हणजे वातावरण पावसाचं आहे, मस्त गारवा सुटलेला आहे, त्यामध्ये गरमागरम पालक भजे आणि मिरचीसोबत जर असेल ना तर खरंच कशाचीच गरज नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे जेवणासोबत जर म्हटलं तुम्ही कढी भात केला तर त्यासोबतसुद्धा छान लागतील, वरण भात केला त्यासोबतसुद्धा खूप छान लागतील. तर तुम्हाला मी अगदी जवळून दाखवलेले आहे, अगदी पालक भजे अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, मस्त झालेत आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. तर अगदी कुरकुरीत आणि खमंग लागतील खायला, सगळेच जण तुमची पालकाची भाजी खायलासुद्धा जाईल आणि खायलासुद्धा खूप छान लागतील. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवते, अगदी तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल अगदी कुरकुरीत झालेलं आहे. तर आता हाताने मी तुम्हाला कुस्करून दाखवते, अगदी कुरकुरीत झालेलं आहे. तर मस्त कुरकुरीत पालक भजे आणि पालकाची भाजी अगदी मऊ झाली यातली, म्हणजे खायसारखी झालेली आहे, मुलंसुद्धा आवडीने खाशील अशा पद्धतीचे झालेले आहे. तर हे पालकाचे भजे करायला खूप सोपे आहेत, कमी साहित्यात होतात, साहित्य खूप काही लागत नाही, तर पटकन होणारी रेसिपी आहे. नक्कीच आजच ट्राय करून बघा. आज ट्राय केल्यानंतर तुम्हाला कळेल आणि मला तुम्हाला म्हणजे तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगता येईल की हे पालक भजे तुमचेही कसे झालेले आहेत. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. जर तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.